नमस्कार, तुम्ही पाहत आहात प्रखर न्यूज. प्रभाग क्रमांक 1 व 2 मधील अखेर रस्त्याचे काम सुरू, आमरण उपोषणाला यश. सुमित वाघ यांच्या उपोषणाला यश, नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण. सटाण्यातील प्रभाग क्रमांक 1 आणि 2 येथील नागरिकांना गेल्या अनेक महिन्यापासून खडखडीत रस्त्यांमुळे त्रास सहन करावा लागत होता. कित्येक वेळा तक्रार करूनही प्रशासनाने दुर्लक्ष केलं. मात्र अखेर या समस्येला भिडण्याचं धाडस केलं ते राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार गटाचे शहराध्यक्ष सुमित वाघ यांनी. या गंभीर प्रश्नाकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी त्यांनी थेट आमरण उपोषणाचा मार्ग स्वीकारला आणि हे उपोषण केवळ इशारापुरता राहिलं नाही, तर प्रत्यक्ष कृतीत उतरवण्यात आलंय. 27 मे रोजी सकाळी 11 वाजता सटाणा तहसील कार्यालयाच्या आवारात सुमित वाघ यांनी आमरण उपोषण सुरू केलं. याआधी त्यांनी सटाणा नगरपालिकेच्या मुख्य अधिकारी ज्योती भगत यांना आठवड्याभर आधी निवेदन देत 26 मे पर्यंत रस्त्याचं काम सुरू न झाल्यास उपोषणाचा इशारा दिला होता. 26 तारखेपर्यंत कुठलीही हालचाल न झाल्यामुळे त्यांनी आपल्या शब्दाला जागून उपोषण सुरू केलं. या उपोषणाची दखल अखेर प्रशासनाला घ्यावी लागली. सटाण्याचे तहसीलदार कैलास चावडे यांनी स्वतः आंदोलकांची भेट घेऊन सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता कौस्तुभ पवार आणि नगरपालिकेचे कापडणीस यांना बोलावून घेतले. सकारात्मक चर्चेनंतर आंदोलकांची मागणी मान्य करण्यात आली आणि लगेच प्रभाग क्रमांक 1 आणि 2 मधील रस्त्याच्या कामाला प्रत्यक्ष सुरुवात करण्यात आली. या यशस्वी संघर्षानंतर आंदोलकांनी अभियंता पवार यांच्या हस्ते निंबू पाणी घेऊन उपोषणाची सांगता केली. हा क्षण केवळ आंदोलनाचा शेवट नव्हता, तर प्रशासनाला जाग देणारा लोकशाहीचा विजय होता. रस्त्याचं काम सुरू झाल्यामुळे प्रभाग क्रमांक 1 व 2 मधील नागरिकांमध्ये समाधानाचं आणि आनंदाचं वातावरण आहे. सुमित वाघ यांचा संयम, संघर्ष आणि धाडसी निर्णयाला स्थानिक नागरिकांकडून मात्र दाद मिळत आहे. एक लहानसा प्रश्न, पण त्यासाठी मोठा संघर्ष आणि त्यातून मिळालेलं मोठं यश, ही कहाणी आहे एका तरुण नेत्यानं घेतलेल्या धाडसी निर्णयाची आणि भूमिकेची. प्रखर न्यूजसाठी सटाण्याहून भगवान पवार.
आज युवा नेते सुमित वाघ यांच्या माध्यमातून नगर परिषदेच्या माध्यमातून सुरू झालेले आहे. त्याबद्दल सगळ्यांचं अभिनंदन.
या रस्त्याचं काम बऱ्याच दिवसापासून प्रलंबित होतं, परंतु सुमितने ते मनावर घेतलं आणि त्यामुळे ते काम लगेच सुरुवात झाली. मी पवार साहेबांचे पण आभार मानतो, त्यांनी लगेच कामाला सुरुवात केली. नाही.
गेले 10 ते 15 वर्षापासून सुखकर्ता अपार्टमेंट ते बालाजीनगर व सर्व नऊ वसाहतीमधील रस्त्यांचे काम काही कारणास्तव थांबलेले होते. पण प्रत्यक्ष आज त्या कामास सुरुवात झाल्यामुळे मी प्रथमतः सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता कौस्तुभ पवार साहेब, नगरपालिकेच्या मुख्य अधिकारी मॅडम यांचे सर्व आभार मानतो. गेल्या 10 ते 15 वर्षापासून सटाणा नगर परिषद हद्दीतील सुखकर्ता अपार्टमेंट ते बालाजीनगर या रस्त्याची परिस्थिती अतिशय भयानक होती. या रस्त्याने स्वामी समर्थ केंद्र, परत ब्लॉसम इंटरनॅशनल स्कूल, परत लहान पोरं येणारे जाणारे पोरं खूप गैरसोय होत असल्याने अनेक नागरिकांनी माझ्याकडे वेळोवेळी तक्रार केली आणि या तक्रारीची दखल घेऊन मी 21 मे रोजी स्थानिक नागरिकांसह सटाणा नगर परिषद CO madam यांना निवेदन दिले. परंतु त्याच्यानंतर कुठल्याही प्रकारची कारवाई त्याच्यावर झाली नाही. तात्पुरत्या स्वरूपात मुरुम आणि खडी आणि मुरुम टाकून त्या कामास त्यांनी हे केलं, पण आम्ही त्याच्यात व स्थानिक रहिवासी समाधानी नसल्यामुळे आज दिनांक 27 मे 2025 रोजी तहसील कार्यालयासमोर उपोषणास बसलो. गेल्या 11 वाजता उपोषणास बसले असता आज संध्याकाळी 4 वाजता PWDचे उपअभियंता कौस्तुभ पवार साहेब, सटाणा नगर परिषदेचे प्रतिनिधी म्हणून हिरालाल कापडणीस साहेब यांच्या माध्यमातून चर्चेतून अंतिम हे निघाले, मार्ग निघाल्यामुळे कामास प्रत्यक्ष सुरुवात झालेली आहे. याच्यामुळे मी सर्व विभागाचे व सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो सर्व वार्डातल्या नागरिकांचे.
प्रखर न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आयकॉनचं बटन दाबा. बातमी आवडली असेल तर लाईक करा व शेअर करा.